महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओचा मुद्दा असा आहे मित्रांनो, तर आपण नाही का एकूण पोलीस भरतीला जागा किती आहे, किती कॉम्पिटिशन म्हणजे आहे, एका जागेसाठी किती विद्यार्थी आहे, चालकला किती फॉर्म आले, कॉन्स्टेबलला किती फॉर्म आले आणि कारागृहाला किती आले, बॅट्समॅनला किती आले, पूर्ण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी माहितीदार व्हिडिओ आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीचा म्हणजे व्हिडिओ माझा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला फॉलो करून घ्या. कसं आपण पोलीस भरतीचे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. आणि चला मग टाईम न वाया घालता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे आता 2025मध्ये पोलीस भरतीची ॲड आलेली आहे. तर एकूण जागा जे आहे मित्रांनो, एकूण जे जागा आहे ना, एकूण जागा आहे मित्रांनो 15,405. तर मित्रांनो एकूण जागा आहे 15,405. तर एकूण जागा मित्रांनो 15,405 आहे. आणि त्याला मित्रांनो एकूण जे अर्ज आले ना, एकूण आत्तापर्यंत एवढ्या जागाला मित्रांनो 16,50,850 आत्तापर्यंत मित्रांनो अर्ज आले. म्हणजे IMP गोष्ट आहे मित्रांनो, म्हणजे तुम्ही बघू शकता जागा फक्त 15,000 आहे आणि फॉर्म किती आले मित्रांनो, 16 लाख फॉर्म आले. 16 लाख म्हणजे 16,50,000 मित्रांनो, 2.5 लाखच फॉर्म झाले. आणि मित्रांनो तुम्हाला जर एका जागेसाठी बघितलं, एका जागेसाठी मित्रांनो तुम्हाला 128 मुलं म्हणजे मित्रांनो सॉरी 128 नाही हो तेवढ्याच समजा, म्हणजे मित्रांनो 108 विद्यार्थी मित्रांनो एका जागेसाठी क्वालिफाय होणार आहे. कॉम्पिटिशन म्हणजे इतर म्हणजे एवढी आहे, 15,000 जागेसाठी 16 लाख 16.5 लाख फॉर्म आले आणि एका जागेसाठी 108 किंवा 128 लोक घेणार आहेत. तर हे तर झाले मित्रांनो एकूण जागेसाठी. आता बघूया पोलिसांचे किती फॉर्म. आता मित्रांनो पोलिसाचे बघूया आपण. आता हे पोलीस शिपाई मित्रांनो, पोलीस शिपाईला जागा एकूण होते मित्रांनो 12,702 मित्रांनो जागा होते. आणि त्याला अर्ज आले मित्रांनो, त्याला अर्ज मित्रांनो 7,86,500 मित्रांनो अर्ज आले. हे फक्त शिपाई पोलीस शिपाईला मित्रांनो 12,702 जागा होत्या कॉन्स्टेबलला. आणि अर्ज मित्रांनो 7,86,500 अर्ज आलेले आहेत. समजत आहे का मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ जर आवडत असेल व्हिडिओला लाईक करून टाका. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला मित्रांनो. आणि पोलीस भरतीच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या तुम्ही. चला पुढचं चला मग आता पुढचा मित्रांनो पोलीस चालक. मित्रांनो आता पोलीस जे चालक आहे ना, पोलीस चालकचे मित्रांनो 478 जागा होते फक्त, म्हणजे जागा मित्रांनो कमी होते. आणि याला अर्ज किती आले माहीत आहे का तुम्हाला? याला अर्ज जे आहे ना याला म्हणजे कमीत कमी नाही, जास्तीत जास्त मला लागेल आपल्याला. पहा ना, हे 478 जागासाठी मित्रांनो 1,80,000 फॉर्म आले, 1,80,000 म्हणजे 12,000साठी 7,86,000 फॉर्म आले आणि चालकचे फक्त 478 जागा आहे आणि त्याच्यासाठी 1,80,000 फॉर्म आले. फॉर्म बघा तुम्ही किती कॉम्पिटिशन आहे, किती बेरोजगार विद्यार्थी आहे आपल्या महाराष्ट्रात. आता जाऊ दे, आपण ते मुद्दा नाही धरू. आपण आता आपण ज्या व्हिडिओ आपण ज्यासाठी व्हिडिओ काढत आहोत तेच बोलूया, फालतू नाही बोला. पुढचा आहे आपण आता बँड्समन पोलीस मित्रांनो. बँड्समन मित्रांनो कमी जागा होत्या, फक्त 86 जागा होत्या बँड्समॅन पोलीसला. याला नाही का, याला पण मित्रांनो 86 जागासाठी नाही का अर्ज किती आले असेल तुमच्या अंदाजानं? तुम्ही म्हणत असाल 86 जागा आहे बा, का आले असेल 10 12 10 किंवा 5 किंवा 6 हजार जागा फॉर्म आले असेल. मित्रांनो याले बी 17,000 फॉर्म आले. किती? 17,000 अर्ज आले मित्रांनो, 17,000. तर बघू शकता तुम्ही किती कॉम्पिटिशन आहे महाराष्ट्रात. बँड्समॅनचं झालं मित्रांनो. आता आपण बघूया कारागृह पोलीस. कारागृह जे पोलीस होते ना मित्रांनो, कारागृह पोलीसले फक्त 554 जागा होते आणि याला पण मित्रांनो तो 554साठी अर्ज किती आले माहीत आहे का? एक दोन नाही, डायरेक्ट मित्रांनो 3,34,350 जागा म्हणजे फॉर्म आले. 3,34,350 अर्ज आले. आता लास्ट उरलं म्हणजे ते मित्रांनो आपला SRPF. आता SRPFला मित्रांनो जागा होते, SRPFला 1652 जागा होते, 1652 जागा होते मित्रांनो. तर याला किती अर्ज यायला पाहिजे तुमच्या अंदाजानं? तुम्ही म्हणत असाल बा SRPF काय आलं असेल 1600, पण याला पण मित्रांनो म्हणजे त्या मानानं चांगले फॉर्म आले. याला पण मित्रांनो सॉरी 3,35,000 एवढे नाही का एवढे फॉर्म आले मित्रांनो. म्हणजे SRPF आणि कारागृहाचे जवळपास सेमच आहे. 3,34,350 कारागृहाला आले आणि 3,35,000 हे SRPFला आले. म्हणजे मित्रांनो तुम्ही याच्यावरून ठरवू शकता महाराष्ट्रात कॉम्पिटिशन किती आहे.
तर आपला व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका आणि आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या. आणि मित्रांनो, पोलीस भरतीच्या न्यू नवीन अपडेटसाठी म्हणजे जे काही अपडेट येत असेल नवीन ते आपण आपल्या चॅनलला टाकत असतो, तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून टाका. जय महाराष्ट्र.